राज्यात गेल्या काही दिवसांपासून बलात्काराच्या घटना वाढत आहेत. तीन वर्षाच्या बालिकेपासून अल्पवयीन तरुणी तसेच महिलांवर लैंगिक अत्याचार सतत होत आहेत. या सर्व घटनांमधील आरोपी असलेल्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात याव्यात, अशी मागणी करीत ऑल इंडिया पॅंथर सेनेचे धुळे जिल्हा शाखेतर्फे निदर्शने करण्यात आली. बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा शाखेतर्फे ही निदर्शने करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर तसेच पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांना मागण्यांचे एक निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की राज्यात लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. पुणे असो, कोल्हापूर असो, बदलापूर असो की कोलकाता असो, या साऱ्या घटनांनी मन सुन्न झाले आहे. या सर्व घटनांमधील नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच तसेच शासनाने सर्व पीडितांचे पुनर्वसन करावे, अशा मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाही तर महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असा इशाराही देण्यात आला. यावेळी पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते यांच्यासह महिला जिल्हाध्यक्ष अनिता सोनवणे, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब बळसाने, धुळे महिला अध्यक्ष सुनीता गोपाळ, पल्लवी गोपाळ तसेच निलेश इंदवे, विशाल वाघ, सुनील वानखडे, गोपाळ सिरसाट, गोरख आयरे आदी महिला आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या तर्फे आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला अ, शाळेच्या, कॉलेजच्या महिला देखील आलेल्या होत्या. विषय असा आहे, गेल्या आठवड्यात नऊ ठिकाणी ते दहा ठिकाणी बलात्कार झालेले आहेत. महिलांवर बलात्कार झालेले आहेत, महिलांचा विनयभंग झालेला आहे, लहान मुलींवर बलात्कार झालेला आहे. अगदी साडेचार वर्षाच्या मुलींवर शाळेत बलात्कार झालेला आहे. त्यानंतर अ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तिथे देखील शिक्षकाकडून सहा वर्षाच्या सहा मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. याच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करत आहेत. विषय असा आहे, बदलापूर घटने येथे दोन चिमुरडींवर एका नराधमाने बलात्कार केला. त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे तात आणि ती केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जय भीम.